नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओच्या माध्यमातून. मी Bhavik Mandavkar आणि आज आपण आलो आहोत नवीन एका व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आज व्हिडिओ करण्याचं एवढंच कारण की आज मी जातोय राजापूरला आणि आज गुरुवार पण आहे. तर आज खाली आमचा आठवडे बाजारसुद्धा भरतो. तर आज बघूया राजापूरचा आठवडे बाजार. तर चला, इथं आमची गाडी आता ह्या स्टॉप आहे. आणि इथला लुक बघा, एक नंबर वाटतं. सकाळ सकाळीच मस्त धुका पडलाय, सगळा हिरवा हिरवा आहे. तर भात लावून झाले. तर हा बघा, इथं पाणी भरायचं सुद्धा हे आहे, नळ आहे ते बघ. सकाळी लोक इथं पाणी भरायला येतात. आणि ही शाळेचं मुलं, कॉलेजची पोरा कशी बघा मोबाईलवर येते बघा. हा बघा, सकाळ सकाळ उठून मोबाईलवर, काय करणार आता. आणि इकडे माणसं बसले सगळे. <laughs> कोण कधी या. आणि हे बघा, आमच्या जेवढ्या तीन पोर शिल्लक राहिले जाऊचं बघते शाळेत. हे कॉलेजचं पोर आमचं सगळं. बरोबर आहे, गाडी जोपर्यंत इथे येत तोपर्यंत मी येणार नाही. पिंट्या, <laughs> पिंट्या, नाही तर गाडी तर काही येतच नाही कधी कधी. बरोबर आहे तुझा. ह्या बघ काय कारण म्हणते का सकाळी. हे बघ, आमची मांडवकरवाडी बस आले, मांडवकरवाडी राजापूर. इथं वळणार बघा, इथं वळताय. अरे हे <laughs> नाही बघा, माणसं सगळे आले गाडीवर, एवढीच आहे, जास्त नाही. काढ कुठं पण. कशा पण शाळेत जाता कशा तू?
कसे येत आहे?
चला, हे बघा, आमची बस निघाली.
पावसात ना एसटीचा प्रवास एक नंबर वाटता. स्टार्टिंग हवी ना. नदीच पाणी बघा किती आहे. किंवा फोन खाली गेला तर असाच डूब. इथं पोहोचतोय हायवेला बघा, मुंबई गोवा एक्सप्रेस. राजापूर डेपो बघा, हा डेपो राजापूरचा पूर्ण. आणि हे राजापूर तहसीलदार कार्यालय, पोलीस ठाणे राजापूर, इथं पोलीस स्टेशन आहे राजापूरचं. राजापूरचा जव्हार चौक, इथं सर्व गाड्या बिड्या थांबतात. आणि हे म्हणजे बस स्टँड आहे राजापूरचा, खालचं डेपोवर आहे पण स्टँड खाली. हा रस्ता आहे ना, आता सरळ आमचा आठवडा बाजार भरता, म्हणजे गुरुवारचा भरता, आठवड्यात नाही गुरुवार, दर गुरुवारी ह्या इथं बाजार भरता. तर हा रोड तिकडे जाता. थार बघा, एकदम भारी वाटतं गाडी, मला लय आवडतं. आणि जय भवानी बेकरी, तर इथलं सगळ्यात फेमस मेन्यू म्हणजे समोसा आहे. हे बघा इथं मासं बघा कसले मस्त ताजे ताजे आहेत. राजापूरला कारण की एक बाजूला तिकडं समुद्र किनारा आहे, त्यामुळे मच्छी पण आमच्याकडे भरपूर असतात. तर हे बघा कसले सगळे माश्या बसलेले आहेत. हा बघा इथनं बाजार सुरू झाला आहे. इकडनं हे सगळं स्टार्टिंग असेल, भांड्याचे दुकान असतं सगळं. पुढं पुढे जाऊन आपल्याला असं पूर्ण मार्केट फिरायला भेटेल. तर व्हिडिओ बघा, सांगण्यापेक्षा बघितला चांगलं दिसतं.
आणि इथून सर्व हे फळांच्या म्हणजे फळांचं सगळं मार्केट चालू आहे. इथनं सगळं फळं वाले बसले. आंबा बघा, सगळं पाणी पडलं आहे. चांगलं इतके काय माहीत नाही, पण दिसतंच चांगले. आणि सगळे फळवाले असे पूर्ण लाईनीतच असतात इकडनं. हां. आणि हे पूर्ण भाजी मार्केट आहे. इथं सगळे भाजीवाले बसलेले असतात. हे बघा सगळ्या भाज्या पूर्ण कशा, म्हणजे सगळ्या कुठच्या भाजी घेऊ तर इथं आत यायच लागतं. तर हे बघा सर्व भाजीवाले इकडे बसून आहेत. म्हणजे एक बरं आहे की सगळे आपले वेगवेगळे बसतात. आणि इकडे मच्छीवाल्यांची लाईन आहे, सगळे इकडे मच्छीवाले बसतात. आणि इथं बाजूची एक नदी आहे. तर हे इथं काका मासं पकडतं. तर हे बघा छोटे छोटे पातकं होते, काय मोठे ना होते. आणि हे बघा हे कोदवली नदी आणि अर्जुना नदी हे दोघांचे इथं संगम होता, म्हणून इथं पाणीसुद्धा भरपूर असतं. त्यामुळे पावसात इकडे पाणी लय भरतं. आणि
हा. होय.
हा इथं गणेश घाट आहे. इथं सगळी कॉलेजच्या पोरांची जागा आहे. म्हणजे कधी सुट्टी बिट्टी आली की इकडे येऊन बसायला, काय सेलिब्रेशन करायचं असलं तर. आम्ही लय इकडे मजा केली. ही आहे राजापूरमधली अर्जुना नदी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.